मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा अध्यक्ष आणि भारतीय राजकारणातील एक मोठं नाव, मोठं नेता शरद पवार यांचा वाढदिवस काल साजरा झाला. पवार यांच्या वाढदिवशी त्यांच्या नवी दिल्ली येथील निवासस्थानी आयोजित एका कार्यक्रमात शरद पवार यांनी आपल्या वाढदिवसाचा केक हा तलवारीनं कापलाय. शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला वाढदिवसाचा केक तलवारीनं कापणं हा गुन्हा आहे हे माहीत नाही असं होणं शक्यच नाही. त्यांना भरीस पाडलं आणि शरद पवार यांना कदाचित आता वयोपरत्वे असेल किंवा अन्य काही कारणाने असेल, त्याला विरोध करता आला नाही आणि त्यांनी सांगितलं म्हणून पवार यांनी तलवारीनं केक कापला. आपल्या आडनावात आहे पवार म्हणून हाती धरली का तलवार, असा सवाल या निमित्ताने विचारावासा वाटतो. महाराष्ट्रात याआधी वाढदिवसाच्या दिवशी तलवारीनं केक कापण्याच्या काही प्रकरणांमध्ये संबंधितांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मग आता पवार यांनी ही जी चूक केली आहे त्या प्रकरणी नवी दिल्लीतील पोलीस किंवा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा काय भूमिका घेणार हा उत्सुकतेचा विषय ठरलेला आहे. कालची ही घटना घडल्यानंतर आणि समाज माध्यमातून पवार यांचे हे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात प्रसारित झाल्यानंतर अद्यापपर्यंत तरी पवार यांनी त्या संदर्भात कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही किंवा आपण तलवारीनं केक कापला ही आपली चूक झाली असंही त्यांनी म्हटलेलं नाही. आपल्याकडे काय आहे, शरद पवार यांनी काही केलं तरी ते कौतुकास्पद असतं. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये पाठीत खंजीर कोणी खुपसला, कोणी कोणाचे आमदार फोडले तर ते शरद पवार यांनी. वसंतदादा पाटील यांचं सरकार पवारांनी पाडलं आणि ते पुलोदचे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात त्यांनी नवीन सरकार स्थापन केलं. म्हणजे आता एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली, ते फुटीर आहेत, गद्दार आहेत म्हणून शिवसेना उबाठाकडूनही त्यांच्यावरती, शिंदे यांच्यावरती मोठ्या प्रमाणात तोंडसुख घेतलं जातं, टीका केली जाते. पण महाराष्ट्रातले खरे गद्दार कोण असतील तर ते शरद पवारच आहेत हे वसंतदादा पाटील यांचं सरकार तेव्हा त्यांनी पाडलं त्यावरून सिद्ध झालेलं आहे. त्यानंतर शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे यांच्याही अगोदर छगन भुजबळ यांना फोडून पवार यांनी मोठी फूट पाडलेली होती. मात्र त्या प्रकरणी पवार यांनी केलं की ते सगळं काही कौतुकास्पद असतं. मग पवार हे कसे मुरलेले राजकारणी आहेत, कसे धोरणी आहेत, पवार हे कसे धोबी पछाड टाकतात, कसा कात्रजचा घाट दाखवतात वगैरे वगैरे अशी अनेक विशेषणं त्यांना लावली जातात.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पवार यांच्या कृत्यावरती अद्याप काही भाष्य केलेलं तरी वाचनात आलेलं नाही, पाहिलेलं नाही. तसंच संजय राऊत यांनी या प्रकरणावरती कुठलंही भाष्य केलेलं वाचनात आलेलं नाही. म्हणजे आपल्याकडे असं आहे की पवार यांनी काही केलं तरी वा किती छान, किती मस्त असं सगळं बोललं जातं. प्रसारमाध्यमातूनही या संदर्भामध्ये काही पवार यांच्या विरोधामध्ये बातम्या चालवलेल्या नाहीत. समजा हीच गोष्ट हिंदुत्ववादी नेत्यांनी केली असती किंवा विश्व हिंदू परिषद, राष्ट्रसंघ यांच्यापैकी कोणी केली असती तर सगळ्या समाज माध्यमातून आणि ह्या प्रसारमाध्यमातून त्याविषयी काहूर उठवलं गेलं असतं. मात्र आता ते पवारांनी केलं आहे म्हणून सगळे गप्प आहेत. आता या प्रकरणामध्ये ते स्वतः काय भूमिका घेणार ही गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. बघूया नेमकं काय होत आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आपल्याला काय वाटतं आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. Shejo Uvach हे चॅनल आहे, सबस्क्राईब करा.